नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज एक आनंदाची बातमी आलेली आहे, NEW UPDATE आहे सर्व परीक्षा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता. वसई विरार महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस गट क आणि गट ड जाहिरात विषयी आपण जे अपडेट देणार आहोत त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या जागा निघतात महानगरपालिकेमध्ये त्या संदर्भात बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. A N M, J N M online regular तसेच मेंटरशिप बॅच अवेलेबल आहेत. या जागा मनपा, D M R, R R B, M या ठिकाणी निघतात. शंभर टक्के यशाची हमी देणारी महाराष्ट्रामधील एकमेव अकॅडमी. या बॅचचे वैशिष्ट्य असणार आहे तुम्हाला पर्सनल गायडन्स, दररोज करावयाचे अभ्यासाचे वेळापत्रक, त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि ही बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. त्या स्वरूपात त्यासोबतच फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आता एक्झाम होणार आहे तुमची महिला व बाल विकास भरती दहा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी दरम्यान, त्याकरिता आ शेवटच्या दिवसामध्ये रिवाइज करण्याकरिता या बॅचचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्ही एक वन मंथ पुढच्या पण परीक्षेकरिता या बॅचचा नक्कीच तुम्हाला उपयोग होणार आहे. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यात येणार आहे. जे अपडेट आलेले आहे ना, वसई महानगरपालिका पालघर जिल्ह्यामधील नवीन महानगरपालिका स्थापन झालेली आहे दोन तीन वर्षापूर्वी. त्या ठिकाणचे जे पद आहेत नऊशे सत्तर पदांसाठीच्या प्रक्रियेमध्ये ज्या तांत्रिक अडचणी उद्भवल्या होत्या त्या संदर्भात त्या जागा मंजूर झालेल्या आहेत. त्या कोणत्या पदाकरिता आहेत ते आपण बघा. दोन वर्षापूर्वी वर्षापासून भरती लांबणीवरती पडलेली होती. पालघर जिल्ह्यात सत्तर टक्के आरक्षण लागू असल्या नऊशे सत्तर पदासाठी सत्तर जागा या विविध घटकासाठी आरक्षित असणार आहेत. तर उर्वरित जागा या खुल्या वर्गातून भरल्या जाणार आहेत. एजन्सी एजन्सी म्हणजे I B P S company सोबत यांचा करार झालेला आहे असल्याने यात पालिकेचा कुठलाही हस्तक्षेप असणार नाही. शासनाने दिलेल्या निर्देशानुसार एजन्सी भरती प्रक्रिया प्रक्रिया राबवली जाणार होती. मात्र दोन वर्ष उलटूनही भरती प्रक्रिया झाली नसल्यामुळे मनुष्यबळाची कमतरता अभाव असल्यामुळे जी दिरंगाई चालू आहे, प्रशासकीय कामामध्ये विलंब होत असल्याने उमेदवारांचे वय पण वाढून जा वाढलेले आहे, त्यांना परीक्षेपासून वंचित राहत आहे. त्याकरिता लवकरात लवकर महानगरपालिकेची वसई विरार महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यामध्ये बऱ्याच आता बघा काय दिलेलं आहे, तांत्रिक अडचणी तसेच आचारसंहिता आदी कारणामुळे वसई विरार महानगरपालिकेच्या नऊशे सत्तर पदांच्या नोकर भरतीची प्रक्रिया दोन वर्षापासून रखडली आहे. या रखडपट्टीमुळे होतकरू उमेदवारांना, स्पर्धकांना वय अपात्रतेचा फटका बसण्याची शक्यता होती.
त्यानंतर बघा, दोन हजार नऊ साली शहरातील चार नगर परिषदा आणि ग्रामपंचायतीचं विलिनीकरण विलिनीकरण करून वसई विरार महानगरपालिकेची स्थापना झालेली आहे दोन हजार नऊ साली. त्यानंतर स्थापना झाली तेव्हापासून पालिकेत सरळ सेवा भरती प्रक्रिया झालेली नव्हती. दोन हजार चौदा साली पालिकेचा आकृतीबंध मंजूर झाला, त्यानुसार दोन हजार आठशे त्रेपन्न पदे मंजूर झाली होती. यापैकी सत्तावीस अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्तीवर भरण्यात आली होती, तर उर्वरित एक हजार पदे रिक्त होती. यातील नऊशे सत्तर पदाकरिता भरती प्रक्रिया, नोकर भरती प्रक्रिया राबवली जाणार होती. त्यासाठी कोकण विभागीय आयुक्ताकडून बिंदू नामावली अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ही कधीची न्यूज आहे आपण बघू शकता पेपरला, जी आजची जी अपडेट आलेली आहे आजच्या आजचीच आहे. ओके, यामध्ये त्यांनी दिलेलं आहे उर्वरित एक हजार यापैकी यातील नऊशे सत्तर पदांची भरती केली जाणार आहे. आयुक्ताकडून प्रलंबित जे बिंदू नामावली आहे ती पण तयार करण्यात आली आहे. नोकर भरती प्रक्रिया राबवण्यासाठी शासनाने आयबीपीएस म्हणजे Tata sorry T C S Tata Institute of Social Science and I B P S Institute of Banking Personnel Selection या दोन एजन्सीची नियुक्ती केली होती. या दोन एजन्सी पैकी एजन्सी मार्फत ही प्रक्रिया राबवली जाणार होती. त्यानुसार वसई विरार महानगरपालिकेने कोणाला ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी कंत्राट दिलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, तर Tata Institute of Social Science या एजन्सीची नियुक्ती केली आहे. टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया त्वरित राबवावी अशी मागणी करण्यात येत होती, मात्र दोन वर्ष उलटून ही प्रक्रिया प्रलंबित असल्यामुळे तांत्रिक अडचणीमुळे किंवा टीसीएस कंपनीशी पत्रव्यवहार करण्यात आला अशी माहिती महानगरपालिकेचे आयुक्त उपायुक्त आस्थापना सदानंद गुरव गुरव या सरांनी दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता असल्यामुळे जी भरती प्रक्रिया आहे ती लांबवण्यात आलेली होती. याकरिता आता यासाठी टीसीएस कंपनी निश्चित करण्यात आलेली आहे आणि लवकरच ही जाहिरात एक ते दोन महिन्यामध्ये प्रसिद्ध होऊन कम टीसीएस कंपनी मार्फत परीक्षा घेतली जाणार. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश असणार आहे? स्वच्छता निरीक्षक, एएनएम, जीएनएम असणार आहे, लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघु टंकलेखक या सर्व पदांचा प्रयोगशाळा असेल. जिल्हा ज्या वसई महानगरपालिकेमध्ये गट क आणि गट ड चे एकूण पदे नऊशे सत्तर भरले जाणार आहेत. ओके, त्याकरिता तुम्हाला एक सुवर्ण संधी असणार आहे. इथून पुढे आता नागपूर महानगरपालिका झाली, पुणे झालेली आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, वसई विरार आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट कल्याण डोंबिवली असेल, ठाणे, जळगाव, अमरावती या पण महानगरपालिकेच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या महानगरपालिका नगर परिषद मध्ये जागा निघतात, स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्यांच्याकरिता किंवा ज्यांनी कोर्सला ऍडमिशन घेतलेला आहे त्यांच्याकरिता पण तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज एमसीक्यू, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये देण्यात येणार आहेत. त्यासोबतच A N M, J N M regular batch तांत्रिक विषयासहित पण अवेलेबल असणार आहे. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन देण्यात येणार आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जे अपडेट दिलेले आहे त्याबद्दल, त्या संदर्भात तुम्ही जी परीक्षेसंदर्भात माहिती दिलेली आहे ती जर आवडली असेल नक्कीच लाईक करायचं आहे. तसेच जर आपण आपल्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर सबस्क्रिप सबस्क्रिप्शन पण करून ठेवायचं आहे, सबस्क्राईब पण करायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.